आज तुझा वाढदिवस आहे आणि दुसरीकडे वडिलांचा पाचवं मासिक सुद्धा करावा तर खरच खरंच वेदनादा असा योग म्हणता येईल एक खरंच हा खूप दुःखाचा प्रसंग आहे याच्या अगोदर आम्ही हे प्रसंग वेळ याची कल्पना देखील केली नव्हती आज माझा वाढदिवस असताना मला माझ्या वडिलांचं मासिक घालावं लागतंय ही आमच्यासाठी सर्वात मोठी आणि या जगातली सर्वात मोठे दुःख आहे की आम्हाला हे आज करावं लागतंय आनंद असताना आम्हाला पायरीतून जावं लागतं कालचा हा लागलेला रिझल्ट सुद्धा माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने आणि या पूर्ण महाराष्ट्राने दिलेल्या साथीमुळेच हा सा चांगला देखील लागलेला आहे आज वाढदिवसानिमित्त हे गिफ्ट येत आहेत पुष्प येत पण हे घेण्याची मनातून म्हणजे नाहीये कारण की माझे वडील आज माझ्या सोबत असते तर त्यांच्या आशीर्वादाची थाप माझ्या पाठीवर पडली असती म्हणून जे माझे आलेले गिफ्ट आहेत ते मी माझ्या वडिलांच्या चरणी अर्पण केलं आणि त्यांच्या गेल्या वर्षीचे त्यांचे माझ्यासोबतचे वाढदिवसाचे फोटो पाहून खरंच आज खूप दुःख होतंय ते जर आज माझ्यासोबत असते तर मला आज शुभेच्छा त्यात त्यांच्यापेक्षा जास्त त्यांची एक शुभेच्छा भेटली असती तर मला त्यामध्ये खरंच खूप आनंद वाटला असता पूर्ण महाराष्ट्राची ते साथ आहेच पण ते मला माझ्या वडील नंतर आणून देऊ शकत नाहीयेत म्हणून या महाराष्ट्राकडे मी हात जोडून आणि पाया पडून विनंती करते की माझ्या वडिलांना फक्त तुम्ही लवकरात लवकर न्याय मिळवून द्या